नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपल्याकडे जे शेतकरी बांधव आलेले आहेत त्यांचे नाव जाणून घेऊया आणि सर्वप्रथम आपल्या ह्या शुगर किंग ट्रॅक्टर कंपनी पंढरपूर या ठिकाणी ते आले आणि आपला हा ट्रॅक्टर खरेदी केला, त्याबद्दल त्यांचं सहर्ष स्वागत करूया. दादा, तुमचं सहर्ष स्वागत आपल्या ह्या पंढरपूरमध्ये. तुम्हाला राम राम.
राम राम.
तर या ठिकाणी तुमचं नाव सांगा दादा.
माझं नाव किसन बापूराव कोरडे, पिंपळी धामणगाव, तालुका परतूर, जिल्हा जालना.
बरं, इतक्या लांबून तुम्ही ट्रॅक्टर घेण्यासाठी आला?
होय.
कशा काय हा ट्रॅक्टर का आवडला तुम्हाला? तर मित्रांनो बघा, ट्रॅक्टर 2.5 फुटी रुंदी आहे आणि म्हणूनसाठी इतक्या लांबून दादा व्हिडिओ बघून आलेले आहेत. तर त्यांच्यासोबत त्यांचे गाववाले आहेत, त्यांना पण आपण विचारूया. दादा, नाव सांगा.
तुकाराम खंडू कोरडे.
गाव?
गाव पिंपळी धामणगाव.
बर, कसा वाटतो ट्रॅक्टर?
ट्रॅक्टर 2.5 फुटी असल्यामुळं आम्ही इतक्या लांबपर्यंत आलो गाडी घेऊन.
बरोबर आहे.
आणि ऊसाची बांधणी ते म्हणजे ऊस मोडू नये म्हणून असे आमच्याकडे दुसरे आहेत तिथे जवळपास कुबोटा ते आहेत, पण ते आम्हाला पास नाही. म्हणून तिथून इतक्या लांब ह्या ट्रॅक्टरसाठी इथपर्यंत आलेलो आहे.
धन्यवाद दादा. तर त्यासोबत त्यांच्याच गाववाले आलेले आहेत, त्यांचं नाव जाणून घेऊया.
माझं नाव संतोष किसन कोरडे, राहणार पिंपळी धामणगाव, तालुका परतूर, जिल्हा जालना.
धन्यवाद दादा. तर कसा वाटतो ट्रॅक्टर?
ट्रॅक्टर हा नंबर 1 ट्रॅक्टर आहे.
होय, बैठक वगैरे कशी वाटते?
बैठक आहे चांगली, भरपूर बैठक चांगली आहे. आणि मेन कारण म्हणजे मुळात मालकच मी आहे ट्रॅक्टर घेणारा.
होय.
हो, तर हे ऊसात जे कुबोटा हे दुसरे वगैरे आहेत त्या 2.5 फूट नाहीत, ते 3 फुटी आहेत, ते नुकसान करले ते. 2.5 फुटी हा आम्हाला युट्यूबवर पाहिला आम्ही, आम्हाला या वाटलं, आम्ही इथं आलो पंढरपूरला.
तर दादा बघा, कुठल्याही कंपनीचं आपण नाव इथं घेत नाही, परंतु त्यांची रुंदी कमी आहे आणि म्हणूनसाठी ते ट्रॅक्टर ऊसामध्ये बसत नाहीत. पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, या ट्रॅक्टरला 20 HPची ताकद दिलेली आहे, म्हणूनसाठी हा ट्रॅक्टर तुम्हाला ऊसामध्ये ताकदीला कुठंच कमी पडत नाही आणि म्हणूनसाठी ह्या दादांनी ट्रॅक्टर खरेदी केलेला आहे. पुन्हा एकदा दादा तुमचं हार्दिक स्वागत करतो आणि अभिनंदन सुद्धा करतो. तर त्यासोबत त्यांचेच या ठिकाणी सहकारी मित्र असतील तर ते सुद्धा आलेले आहेत. तर काय सांगाल ट्रॅक्टरबद्दल आणि नाव सांगा सुरुवातीला.
माझं नाव दिलीप गौतम लहाडे, बाणाचवाडी, तालुका परतूर, जिल्हा जालना. ट्रॅक्टरची रुंदी कमी असल्यामुळं ऊसात जे मोडतोड होणार आहे ती कमी होणार आहे. परंतु याचं जे व्यास आहे, हे व्यास कमी असल्यामुळं वळताना ऊस कमी मोडणार आहे. आणि महत्त्वाचं ते पॉवर टिलर सारखी समजा चांगल्या पद्धतीने माती लावणार आहे ऊसाला.
बरोबर आहे. तर मला एक असं सांगा की आता मार्केटमध्ये भरपूर कंपनी आहेत, आता त्यांची किंमत आणि ही किंमत किंवा आपण दिलेले अवजारं ह्याच्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं?
किंमत कमी आहे मार्केटमध्ये, दुसऱ्या ट्रॅक्टरपेक्षा याची किंमत कमी आहे. आणि किंमत कमी असून कमी किमतीमध्ये व्यवस्थित काम करणारा ट्रॅक्टर आहे.
बरोबर आहे. मित्रांनो बघा, शेतीला आज मजूर भेटत नाही. शेतीला आज जर बघितलं गेलं तर शेतीला अवजारं आणि अवजारावर शिवाय ट्रॅक्टर, आता कुठल्याही शोरूमला गेलं तर आपल्याला काय करतात, फक्त ट्रॅक्टर देतात, परंतु पंढरपूरमध्ये NAVKRANTI AGRO एजन्सी अशी एक कंपनी, असं एक दुकान आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला ट्रॅक्टरबरोबर रोटर असेल, अवतोकर असेल, रेझर असेल, वेट असेल, फन असेल, पाळे असेल, त्याचबरोबर एक इलेक्ट्रिक गाडी पण आपण या ठिकाणी गिफ्ट देत आहोत. गाडी नको असेल तर आपण दादा ट्रॉली देतोय, ट्रॉली नको असेल तर आपण एखादं पेरणी यंत्र देतोय. आणि ज्याला पेरणी यंत्र नको आहे, ट्रॉली नको आहे, गाडी नको आहे, यांच्यासाठी आपण 40,000 रुपयाची कॅश परत देतोय मित्रांनो. आणि ह्याचा सुवर्ण संधीचा लाभ घेण्यासाठी तुम्ही जरूर आपल्या NAVKRANTI AGRO एजन्सीला भेट द्या मित्रांनो. तर अजून एक तुम्हाला असं विचारायचं की पॉवर टिलर आता जो आहे त्याला रिव्हर्स चालावं लागतं.
हो.
आणि हा पुढं चालतो आणि हा बसून आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला काय फरक वाटतो?
तर जे समजा शारीरिक आणि मानसिक त्रास होणार आहे याच्यापासून, पॉवर टिलर पासून, तो या ट्रॅक्टरमुळे वाचणार आहे.
अगदी बरोबर. तर मित्रांनो बघा, शारीरिक मानसिक त्रास कशामुळे होतो, तर आपण जे पॉवर टिलरचं व्हायब्रेशन आहे ते आपल्या सरळ हातावर जातं आणि त्या व्हायब्रेशनमुळं माणसाला काम करू वाटत नाही किंवा आता पूर्वीसारखी माणसं बी सशक्त राहिली नाही काम करतील असं. आणि त्याच्यामुळं या ठिकाणी दादाने हा ट्रॅक्टर निवडला. पुन्हा एकदा दादा तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या पंढरपूरमध्ये. त्यांच्यासोबत एक मित्र आलेले आहेत. तुमचं नाव सांगा दादा.
आकाश लिंगाजी माळी.
हां, गाव कुठलं?
पुजवाडी.
तालुका?
पंढरपूर.
बघा, हे आमच्या पंढरपूर तालुक्यातले दादा आहेत. त्यांच्यासोबत तुमचं नुसतं नाव सांगा दादा.
आनंद पांडुरंग काळे, राहणार पुळजवाडी, तालुका पंढरपूर.
बघा, हे काळे साहेब आहेत.
आम्ही इथपर्यंत आलेलो. ह्यांनी आम्हाला कॉल करून सांगितलं की बाबा तुम्हाला 2.5 फुटाचा जो ट्रॅक्टर पाहिजे तो आमच्या पंढरपूर नगरीमध्ये आहे. त्यांनी युट्यूबचं तुमचं चॅनलचं हे पाठवलं आम्हाला, म्हणजे लिंक पाठवली, त्या हिशोबाने आम्ही इथपर्यंत आलेलो.
म्हणजे पडद्यामागचे खिलाडी म्हणतात तसं हे काळे साहेब या ठिकाणी आहेत. तर त्यांचं सुद्धा या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आमच्यावर असंच भरभरून प्रेम करत असतात आणि आज त्यांना सुद्धा आपण धन्यवाद देऊ की एक असं सांगणं की बाबा या तुम्ही आणि घ्या ट्रॅक्टर माझ्या विश्वासावर या पंढरपूरला, एवढं सुद्धा सांगणं म्हणजे फार मोठं या ठिकाणी त्यांचं कौतुक करावं असं थोडं आहे. तर तुमचं सुद्धा पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आता तुमचं गाव परतूर, बरोबर? तर आमची गाडी, आपल्याकडे 2 गाड्या आहेत. आपले युवराज असतील तर त्यांची पण गाडी आहे. तर गाड्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये घरपोच डिलिव्हरी देत असतात. आता तुम्हाला जर इथून ट्रॅक्टर न्यायचा असेल तर तुम्हाला काही स्वतः घेऊन जायचं नाही, तर आमचा गाडी स्वतः तिथं येईल. आता आपण युवराजला विचारू की त्या भागामध्ये युवराज आपण कुठं कुठं ट्रॅक्टर दिलेले आहेत?
आपण आतापर्यंत पूर्ण महाराष्ट्रात डिलिव्हरी देतोय आणि महाराष्ट्रातला चप्पा चप्पा, थोडक्यात म्हणलं तर असं एक गाव नाही जिथं ट्रॅक्टर नाही आणि शहर नाही. यामध्ये आता हे दादा आले परतूरवरून, तर आपण पहिल्यांदा परतूरला पण एक दिलेला आहे. परतूरला दिलाय, घनसांगवीला दिलेला आहे, रामनगरला दिलेला आहे, अंबडला दिलेला आहे. त्याच्यानंतर वडीगुद्री आणि जालनाच्या मधला तो गेवराई कारखाना का काय आहे का, महाकाळ कारखाना, त्या कारखान्याला रोड टचला एक दिलेला आहे आपण ते. म्हणजे जवळपास एक 10 ते 12 हेड म्हणजे ट्रॅक्टर आपले पूर्ण त्यांच्या क्षेत्रात जालनामध्ये आता सध्या कार्यरत आहेत आणि अतिशय उत्कृष्ट काम करते. त्या शेतकऱ्याने आम्हाला फोन करून सुद्धा सांगतात की काय नड अडचण आली, काय करायचं आहे काय नाही ते पण सांगतात आणि कशा पद्धतीनं व्यवस्थित चालतोय ते पण आपल्याला पूर्णपूर्ण माहिती देतात शेतकरी.
बरोबर आहे. तर मित्रांनो बघा, ट्रॅक्टर पंढरपूरलाच का घ्यायचा ह्याचं एक कारण सांगतो की आपल्याकडे सगळीकडे डीलर जरी असतील, आपण काही कोणाला नाव घेणार किंवा नावं ठेवणार नाही, तर इथं घेतल्यामुळे तुमचा फायदा काय होतो की स्कीममध्ये तुम्हाला बसतं आणि योग्य रेटमध्ये आपण तुम्हाला पूर्ण महाराष्ट्रामध्ये घरपोच डिलिव्हरी देतो. पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा मित्रांनो, तिथल्या जवळच्याच एखाद्या मिस्त्रीचे आम्ही कॉन्टॅक्ट करून तुमचा जी काय प्रॉब्लेम आहे किंवा काय अडचण आहे तिथल्याच मिस्त्रीचं जे काय पेमेंट असेल ते आपली NAVKRANTI AGRO agency करते की तुम्हाला तिथल्या तिथं सर्व्हिस भेटावं. एवढं सगळं आपल्यासाठी करत असताना आज आपल्याकडे भरपूर तुम्हाला सांगतो इकडे सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये सुद्धा ट्रॅक्टर दिलेले आहेत आणि आज ते युवराजने सांगितलं परतूर, जालना या भागामध्ये सुद्धा.
सिद्धखेड राजामध्ये पण आपण एक युनिट दिलेला आहे.
हा, तर हा ट्रॅक्टर का फेमस होत आहे पूर्ण माझ्या शेतकरी बांधवासाठी सांगणं आहे की कमी किंमत आहे, बजेटमध्ये आहे, मोठ्या ट्रॅक्टरच्या व्याजाच्या पैशात ट्रॅक्टर येतो एवढी कमी किंमत याची आहे आणि शेतकऱ्याला परवडेबल आहे. आता शेतीला काय आहे की एकतर जी काय येणारं पीक आहे त्याचा भाव शेतकऱ्याला ठरवणं त्यांच्या हातात नाही, मग काय त्यासाठी पर्याय, तर येणारं जे उत्पन्न आहे किंवा जे काय पीक पिकवतोय किंवा जे धान्य काढतोय त्याच्यामध्ये कमी खर्च कसा होईल, कारण स्वतःचा ट्रॅक्टर असल्यावर खर्च कमीच होईल ना, आणि भाड्यानं ट्रॅक्टर सांगायचा मग शेती कशी परवडायची आपल्याला. म्हणून साठी मित्रांनो तुम्हाला स्वतःचा प्रत्येक शेतकऱ्याचं एक स्वप्न असतं. आता ह्या दादांकडे 2-3 ट्रॅक्टर आहेत, पण सुरुवातीला तुम्ही पहिला ट्रॅक्टर ज्यावेळेस घेतला असेल किंवा आज ह्या दादाने पहिला ट्रॅक्टर ज्यावेळेस घेतला आहे त्या दादाने, तर त्यांचं एक वेगळं फिलिंग असतं की बाबा हा ट्रॅक्टर मला आता घ्यायचा आहे. रातना दिवस त्याला झोप येत नाही की माझ्या दारात कधी ट्रॅक्टर येतोय आणि मी ट्रॅक्टरची कधी पूजा करतोय, असं होतं. कारण ट्रॅक्टर खरा शेतकऱ्याचा मित्र म्हणलं तर त्याचा तो ट्रॅक्टर असतो, कारण त्याशिवाय शेती होत नाही, आजकाल मजूर भेटत नाही. आणि म्हणूनसाठी मित्रांनो ट्रॅक्टर घ्यायचा असेल तर मग शेतकऱ्याला व्याजानं पैसे काढावं लागतात किंवा लोन काढावं लागतं आणि मग त्याचे हप्ते भरावे लागतात, पण तो ट्रॅक्टर खरंच काम करतोय का हे बघितलं पाहिजे. तर आज मी तुम्हाला सांगतो की प्रत्येक जो काय आपण ट्रॅक्टर दिलेला आहे तो दिवसाला नाही म्हणलं तर एकर 2 एकर ऊसाची भर लावून काढतो. 2000 कुठं रेट चालू असेल, कुठं 2500 रेट चालू असेल, तर त्या ठिकाणी 4-5 हजार रुपयाला तरी आपल्याला निश्चितपणाने दिवसाला मिळतात. फक्त करणारा माणूस पाहिजे, नाहीतर गरीब असणाऱ्याला काय कुठलं किती त्याला सोनं दिलं तरी त्याची माती होणार आणि एखाद्याला माती दिलं तरी सोनं होणार. तर अशा पद्धतीने मित्रांनो हा एक नंबर ट्रॅक्टर आहे. फक्त ज्याला घरगुती वापरासाठी घ्यायचं आहे, मजूर वाचवायचा असेल त्यांच्यासाठी सुद्धा एक नंबर आहे. ज्याला बिझनेस करायचा आहे, उसाला भर लावून चार पैसे कमवायचे आहेत, तर माझ्याकडे एक महूद या ठिकाणी एक असं उदाहरण आहे जे 1300 तास ट्रॅक्टर चाललेला आहे. म्हणजे आज 1300 ट्रॅक्टर चालणं काही जोक नाही.
सोपं नाही.
तर तो सर तुम्हाला ट्रॅक्टर बघायचा असला तर तुम्ही बघू शकता. आणि निश्चितपणाने तुमच्या जवळ कुणाला ट्रॅक्टर आम्ही दिला आहे त्यांचेसुद्धा आम्ही नंबर तुम्हाला देऊ. आम्हाला तुम्ही जरूर कॉल करा. जरी समजा फोन लागत नसेल तर भरपूर कॉल येतात, तरी आम्हाला व्हॉट्सअप करा. 885 7100 आणि 885 7200 या नंबर तुम्ही व्हॉट्सअप केलं, तुम्हाला सांगायचं आहे काय की आम्हाला तिथल्या एरियातला नंबर द्या म्हणून, तर जरूर तुम्हाला नंबर देऊ. व्हिडिओ फार लांब झाला मित्रांनो. आज या ठिकाणी युवराज असतील, तुमचं सुद्धा सहर्ष स्वागत. हे दादाने आज ट्रॅक्टर खरेदी केलेलं आहे, तुमचं सहर्ष स्वागत. तुम्ही सगळे प्रेमाची जीवाभावाची माणसं आला या ठिकाणी, सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद मित्रांनो.